नमस्कार. आता अक्षय तृतीया असते, त्यामुळे आकाशला वाटतं भूमीला एक काहीतरी छानपैकी आपण गिफ्ट दिलं पाहिजे. आकाश आता विचार करू लागतो, काय देऊ भूमीला गिफ्ट? आणि गिफ्ट पण असं दिलं पाहिजे की ते गिफ्ट बघताच भूमीला त्याची आठवण आली पाहिजे आणि प्रत्येक वेळी त्याची आठवण ही भूमीच्या मनात साठवून राहिली पाहिजे आणि हे गिफ्ट तिच्यासाठी स्पेशल असलं पाहिजे. आता आकाश खूप विचार करतो. खूप विचार केल्यानंतर आकाशला एक आयडिया सुचते. आकाश तडक सोनाराकडे जातो आणि सोनाराला ऑर्डर देऊन ते असे एक लॉकेट बनवायला सांगतो आणि ते लॉकेट आता आकाश सोनाराकडनं बनवून घेतो. बनवल्यानंतर आकाश सोनाराकडनं ते लॉकेट घेऊन येतो आणि भूमीला देतो आणि म्हणतो, भूमी हे घे, मी तुझ्यासाठी एक गिफ्ट आणलेलं आहे. आता भूमी म्हणते, काय आकाश, तू माझ्यासाठी गिफ्ट आणलंयस? त्यावर आकाश म्हणतो, होय भूमी, हे तुझ्यासाठी मी गिफ्ट आणलंय, हे गिफ्ट घे, खोल आणि बघ तुला आवडतं का, आणि आवडलं तर आवडलं म्हणून सांग, मला तुला आवडलं तर खूपच छान वाटेल. आता आकाश बोलल्यानंतर भूमी म्हणते हा, आणि भूमी आता ते गिफ्ट घेते. भूमी गिफ्ट खोलते, भूमी खूप गिफ्ट खोलते आणि बघते तर काय, आतमध्ये सोन्याचं पेंडंट असतं. ते बघितल्यावर भूमीला धक्का बसतो. भूमी म्हणते, काय आकाश, तू सोन्याचं पेंडंट the less मला? त्यावर आकाश म्हणतो हो. आणि भूमी ते पेंडंट बघत असते. आता ते भूमी पेंडंट बघते पण तिला कळत नसतं की नेमकं काय आहे. आता भूमी ते बघत असते आणि भूमी आकाशला म्हणते, भूमी आकाश हे नेमकं काय आहे? त्यावर आकाश म्हणतो, अगं भूमी, आज अक्षय तृतीया आहे आणि सूर्यप्रकाश कसा अक्षय आहे, आहे ना? त्यावर भूमी म्हणते हा, मग एक गोष्ट लक्षात घे, आपलं प्रेम सुद्धा अक्षयच आहे. त्यावर आकाशकडे आता भूमी बघत असते. त्यानंतर आकाश म्हणतो, जसं सूर्यप्रकाश अक्षय आहे आणि आपलं प्रेम सुद्धा अक्षय आहे, तसंच हे पेंडंटसाठी आणि आपल्या प्रेमाचं प्रतीक म्हणून आपल्यासाठी अक्षयच असणार आहे. त्यावर आता आकाश काय बोलतोय भूमी मन लावून बघत असते. नंतर आकाश फोड करून सांगतो, तुझ्या लक्षात येते का त्या पेंडंटवर काय लिहिलंय, नीट बघ. त्यावर भूमी बघते तर त्या पेंडंटवर असं लिहिलेलं असतं ए आणि बी. त्यानंतर आकाश म्हणतो, ए म्हणजे आकाश आणि बी म्हणजे भूमी. आता भूमीला आनंद होतो, भूमी आनंदावली असते आणि आकाश सुद्धा आनंदित असतो, दोघंही खुशीत असतात. तर इकडे रागिणी ही तिच्या रूम मध्ये असते. तेवढ्यात तिथे आता यश यशपाल येतो. यशपाल रागिणीजवळ येतो आणि म्हणतो, मी तुमच्यासाठी किती काय काय केलं, तुम्हाला मी प्रत्येक वेळेला मदत केली आणि शेवटी तुम्ही माझा गेम केलात, तुम्ही मला धोका दिलात ना. आता मला काहीही सांगा किंवा सांगू नका, पण मला माझा हप्ता हवाय, मला माझे पैसे हवेत. आलं का लक्षात? आता रागिणी रागावलेली असते, ती यशपालला काहीतरी बोलणार असते. तेवढ्यात तिथे भूमी येते आणि भूमीने ते ऐकलेलं असतं. भूमी म्हणते, काय तुम्हाला पैसे हवेत आणि तुम्ही रागिणी आत्याकडे पैसे का मागताय? सांगा लवकर, का का आणि तुम्हाला पैसे हवेत आणि रागिणी आत्याने तुम्हाला का पैसे द्यायचे? आता यशपालला मोठा धक्का बसलेला असतो आणि रागिणी तर मोठी बिथरलेली असते. आता रागिणीला कळत नसतं, चुकून यशपाल माझ्या त्याच्या तोंडून काहीतरी वधारणार. आता रागिणी यशपालच्या पुढे येते आणि म्हणते, थांब भूमी, अगं त्याला असं नाही म्हणायचंय. त्यावर भूमी म्हणते, आत्या तुम्ही थांबा, मी त्याला विचारते आणि त्याने बोललंय पैसे पाहिजेत तर त्यांना कशाला पैसे पाहिजेत आणि त्यांची हिंमत काय झाली तुमच्याकडे पैसे मागायची? अहो ह्या बंगल्याचा मालक आकाश आहे, या बिझनेसचा मालक आकाश आहे आणि तुम्ही तर आकाशच्या आत्या आहात. तुमच्या हातात काहीच नसताना तो तुमच्याकडे का पैसे मागतोय? त्याने आकाशकडे पैसे मागितले पाहिजेत. आता यशपाल पुरता बिथरलेला असतो. भूमी म्हणते, लवकरात लवकर सांगा तुम्ही त्यांच्याकडे का पैसे मागताय, नाहीतर मी आत्ता पोलिसांना बोलवीन. ते ऐकल्यावर यशपाल आणखी घाबरतो. आता यशपाल घाबरलेल्या भरात काय सांगेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब विसरू नका. Thank you.